राज्यातील विधानसभा निवडणुकीची तयारी दोन्ही आघाड्यांकडून जोरदार सुरू आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा या लढतीत महाविकास आघाडीतून एक मोठी अपडेट समोर आली आहे. महाविकास आघाडीतील सर्वात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदाबाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. तर पाहूयात काय म्हणाले शरद पवार. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा आत्ताच विचार करण्याचं काही कारण नाही. याबाबतचा निर्णय निवडणुकीच्या निकालानंतर संख्याबळावर घेतला जाईल, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. यासाठी शरद पवार यांनी विशिष्ट फंडासुद्धा वापरल्याची माहिती समोर आली आहे. पवार यांनी एकोणीसशे सत्याहत्तर सालचे उदाहरण दिले. सत्याहत्तर साली निवडणुकीच्या निकालानंतर सर्व एकत्र आले होते आणि निवडणुकीनंतर मोरारजींचे नाव समोर आले. आमचा उद्देश स्थिर सरकार देण्याचा आहे, असं सुद्धा त्यांनी म्हटलं आहे. याशिवाय अनेकदा नेतृत्व कोणी करायचे याबाबतचा निर्णय निवडणूक झाल्यानंतर संख्याबळाच्या आधारावर ठरवायचे असते. आज कशाचा काही पत्ता नाही, त्यामुळे त्याचा आत्ताच विचार करण्याची गरज नाही. तर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबतच्या शरद पवारांच्या या वक्तव्याला आता काँग्रेसने म्हणजेच Nana Patole यांनी दुजोरा दिला आहे. तर यावर मुख्यमंत्री होण्यासाठी कोणी लढत नाही, असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं आहे. दरम्यान एकीकडे चर्चा ही मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबतची असली तरी दुसरीकडे महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा मुहूर्त कधी ठरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशा शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस पक्ष आणि Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशा तिघांच्यात सात, आठ आणि नऊ सप्टेंबर रोजी जागा वाटपाच्या चर्चेची प्रक्रिया सुरू होईल, असं वक्तव्य केलंय. त्यामुळे शरद पवारांच्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीची जागा वाटप सात, आठ किंवा नऊ सप्टेंबर रोजी होणार का आणि जागा वाटप झाल्यास कोणाला किती जागा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.